सकाळचे साडेपाच पावणे सहा वाजले होते. चिंटू आणि साळूची आई उठली होती. तिने आपली आंघोळ वगैरे उरकली आणि किचनमध्ये आली. किचनमध्ये येऊन ती स्वयंपाकाला लागली. चिंटू आणि साळूचा डबा तयार करायचा होता. नंतर बाबांचा डबा, आजोबांचा डबा, सगळ्यांचा स्वयंपाक करायचा होता. म्हणून ती लगबगीने स्वयंपाकाला लागली. स्वयंपाक करत करत आईने हाक दिली, चिंटू, ए चिंटू, उठलास का रे? चिंटू म्हणाला, हो आई, उठतो. अरे उठ, पटकन बाथरूममध्ये जाऊन ब्रश कर, आंघोळ कर, दूध पे, शाळेचा ड्रेस घालून तयार हो, आता आठला बस येईल शाळेची. असं म्हटल्यावर चिंटू पटकन उठला. बाथरूममध्ये जाऊन ब्रश केला, आंघोळ केली, शाळेची कपडे घातली, सगळी तयारी केली, दूध प्यायला आणि आईपासून जेवणाचा डबा घेतला आणि तो आठच्या बसने शाळेत गेला. नंतर आईने साळूला हाक मारली, साळू, साळू उर्फ शरण्या, अतिशय हुशार, चंचल, चुरूचुरू बोलणारी, सर्वांची लाडकी शरण्या, खूप गोड. एवढ्या लहानशा वया तिला भरपूर ज्ञान होतं. मग आईने हाक दिली, साळू, साळू उठ ग. साळूला उठायचे नव्हते. साळू काय म्हणाली, आई झोपू दे ना ग, मला नाही उठायचं, मला झोपायचं आहे. मग आई म्हणाली, अगं शरण्या, चिंटू दादा बघ शाळेत गेला, पटकन उठ आणि शाळेत जायला तयार हो. मग साळू उठली, आपले हात पाय लांब केले, भली मोठी जांभई दिली, आळस दिला आणि उठली. बाथरूममध्ये जाऊन ब्रश केला. नंतर आईने आंघोळीला पाणी दिलं, आंघोळ केली, मग येऊन दूध पिली आणि आईने तिला शाळेसाठी तयार केलं, ड्रेस वगैरे घालून डबा दिला. शरण्या शाळेत निघाली साळूबाई. पण साळूबाई जरा पुढे निघाली, तेवढ्यात पाठीमागे आली आणि म्हणाली, आई मला अगं एक सांगायचं मी विसरूनच गेले काल. आई म्हणाली, काय ग, काय शरण्या? अगं आज आमच्या शाळेत मीटिंग आहे, सगळ्या मुला मुलींच्या आईंना बाईनी आमच्या बोलवले, मी तुला रात्री सांगायला विसरले, येतेस का गं तू? मग आई म्हणाली, होय मी येते, पटकन आवरून येते. आता स्वयंपाक पण तयार झाला, बाबा गेले दुकानात, आजोबा गेले दुकानात, त्यामुळे चल मी पटकन आवरून येते.
असं म्हणून आई आतल्या खोलीत गेली आणि ड्रेसिंग टेबल पुढे उभी राहून <clears throat> आईने मेकअप केला, साडी नेसली, सगळं आवरलं, छान तयार होऊन आई बाहेर आली आणि साळूला घेऊन शाळेत गेली. आई प्रत्येक वेळी बाहेर जाताना मेकअप करायची, साडी नेसायची, छान अशी सुंदर तयार व्हायची. ही साळू रोज आईला बघायची आणि म्हणायची, मी पण एकदा आईच्या ड्रेसिंग टेबलपाशी जाऊन मेकअप करणार आहे, मला खूप मेकअप आवडतो, अशी साळू मनात म्हणायची. मग एवढी सुंदर नटलेली बघून, आईला बघून साळूला खूप आनंद झाला. मग आई आणि साळू शाळेत गेल्या. शाळेत गेल्यावर काय झालं, वर्गात गेल्या. वर्गात गेल्यावर सगळी मुले मुली अभ्यासात दंग होत्या. साळू पण आपल्या जागेवर जाऊन बसली, अभ्यास करायला लागली. बाई अजून आलेल्या नव्हत्या. मग साळूची आई तिथे उभा राहिली. तेवढ्या रिंकू, टिंकू, नंतर गुट्टू, पिट्टू ह्या सगळ्या मुलांच्या आई पण आल्या आणि साळूच्या आईला मेकअपमध्ये सुंदर दिसत होत्या. त्यांना बघून त्यांना काय वाटलं, साळूची आई म्हणजेच बाई आहेत. म्हणून त्या सगळ्या म्हणाल्या, सॉरी बाई, आम्हाला यायला वेळ झाला. मग साळूची आई म्हणाली, अहो ठीक आहे, पण मी बाई नाही, क्लास टीचर दुसरे आहेत, ते येतील. मी पण तुमच्यासारखी माझ्या साळूची आई आहे, तुमच्यासारखीच मी आज मीटिंगला आल्या. असं म्हणल्यावर सगळ्या मुलांच्या आई म्हणाल्या, हो का, ठीक आहे. मग थोड्या वेळाने बाई आल्या. बाई आल्यावर सगळी मुले मुली उठून उभा राहिल्या. मग बाईनी सांगितले, हे बघा मुलांनो, मी आता मीटिंग घेणार आहे, पालकांची मीटिंग आहे, मी स्टॉप रूममध्ये जाऊन बसणार आहे, तोपर्यंत तुम्हाला होमवर्क देणार, तो सगळ्यांनी करायचा, मीटिंगला वेळ लागेल. मग सगळी मुले एका सुरात हो म्हणाली. मग मुले अभ्यासात गुंग झाली. बाई सगळ्या मुला मुलींच्या आईंना घेऊन स्टॉप रूममध्ये गेल्या आणि त्यांनी मीटिंग चालू केली. मग बाईनी प्रत्येक मुलाच्या मुलीच्या आईला कुठल्या विषयात मुलगा कमी अभ्यासात आहे, कुठल्या विषयात जास्त अभ्यास करतो किंवा कच्चा आहे, हे सगळं समजावून प्रत्येक मुला मुलींच्या आईंना बाईंनी सांगितलं. आणि ज्या विषयात कमी अभ्यास करतो मुलगा त्या विषयाचा अभ्यास घेण्यासाठी सांगितलं. साळूच्या आईला पण बाईंनी तसंच सांगितलं. बराच वेळ मीटिंग चालू होती आणि बरोबर शाळा सुटायच्या वेळेला मीटिंग संपली.
आणि शाळा सुटली. मग सगळी मुले आपापल्या आईबरोबर घरी गेली. साळूही निघाली. तेवढ्यात साळूच्या आईला बाईने हाक मारली. बाई म्हणाल्या, साळूच्या आई इकडे या. मग साळूची आई गेली. बाया साळूची आई म्हणाली, का बाई, का बोलवले मला तुम्ही? मग बाई म्हणाल्या, हे बघा साळूची आई, तुमची साळू खूप अभ्यासात हुशार आहे, पहिला नंबर काढणारी मुलगी आहे, खूप हुशार चतुर आहे, चुरूचुरू बोलते, खूप खूप मला तुमची साळू आवडते. आणि दुसरं म्हणजे साळूची आई, तुम्ही मेकअप खूप सुंदर केलाय, तुम्ही खूप छान दिसता. असं म्हटल्यावर साळूने आपल्या आईकडं बघितलं. आई तिला खूप सुंदर दिसत होती. मग साळूला खूप आनंद झाला. मग बाई निघून गेल्या घरी. साळू आणि आई घरी आल्या. घरी आल्यावर रस्त्यात साळूच्या मनात हेच विचार, आपली आई मेकअप करते, आई किती सुंदर दिसते, मला माझ्या आईचा अभिमान आहे, साळू म्हणाली. मग घरी आल्यावर आई म्हणाली, तोपर्यंत चिंटू शाळेत आला. मग आई काय म्हणाली, हे बघा साळू आणि चिंटू, मी का नाही आज बाजारात जाऊन सँडविचचे ब्रेड आणणार आहे, आज तुमच्यासाठी मी सँडविच करणार. असं म्हणल्यावर चिंटू आणि साळूला खूप आनंद झाला. दोघे आनंदानं नाचायला लागली आणि म्हणाली, आई कर ना गं, आम्हाला खूप सँडविच आवडत्यात. हो हो करते रे बाळानो, आई म्हणाली. मग पण तुम्ही एक काम करायचं, दोघांनी आता हातपाय धुवायचे, देवापुढं जाऊन शुभं करोती म्हणायची आणि मग अभ्यासाला बसायचं. मी बाजारात न येसपर्यंत उठायचं नाही, अभ्यास करायचा, तोपर्यंत संध्याकाळ होत्या, बाबा आणि आजोबाई घरी येत्यात. मग दोघेही हो म्हणाली. मग साळूची आई परत व्यवस्थित मेकअप वगैरे करून साडी बदलून सुंदर साडी नेसून बाजारात गेली सँडविचचे ब्रेड आणायला. चिंटूला सँडविच म्हणल्यावर खूप आनंद झाला होता. हा चिंटू म्हणजेच आमचा शिवम बरं का, आणि साळू म्हणजेच आमची शरण्या गौरी. चिंटू मनापासून अभ्यासाला लागला. तो अभ्यासात दंग झाला. पण इकडं काय झालं, साळूबाईसनी काय अभ्यास करवेना. त्यांना आईचा मेकअप सारखा दिसत होता. त्यांना वाटत होतं आपण पण ड्रेसिंग रूममध्ये जाऊन मेकअप करावा, आईच्या ड्रेसिंग टेबलाजवळ जावावं आणि काय असेल तर सगळं घेऊन मेकअप करावा. त्यांचं सगळं ड्रेसिंग टेबलकडे लक्ष होतं साळूबाईंचं.
त्या आई जाईसपर्यंत पुस्तक साळूबाईंनी तोंडापुढं धरलं. आई जशी बाहेर गेली तशा साळूबाई हळूच उठल्या. चिंटू पण अभ्यासात मग्न होता. साळूबाई हळूच उठल्या आणि आतल्या खोलीत ड्रेसिंग टेबल पुढे जाऊन उभ्या राहिल्या. आहा, मनाला म्हणाल्या, ऐको किती मेकअपचं सामान किती आहे. Face powder, foundation, eyebrow pencil, mascara, lipstick, nail polish, टिकली, किती किती मेकअपचं सामान आहे. साळूबाईंना खूप आनंद झाला. कधी एकदा मेकअप करतोय त्यांना झालं. आणि आता घरी कोण नाही, चिंटू दादा अभ्यासात मग्न आहे, आई बाजारात गेल्या, बाबा आजोबा पण अजून आलेले नाही, ते संध्याकाळी येणार, त्यामुळे ही संधी आहे आपल्याला मेकअप करायला, असं म्हणून साळूबाईंना खूप खूप आनंद झाला. मग त्यांनी मेकअप करायला सुरुवात केली. त्यांनी काय केलं, अगोदर फेस पावडर घेतली, सगळ्या तोंडांना लावली, नंतर फाउंडेशन लावलं, नंतर भुवयांना ॲब्रो पेन्सिल फिरवली, भुवयावरून ॲब्रो पेन्सिल फिरवली, डोळ्यांच्या भुवयांना म्हणजेच पापण्यांना मस्कारा लावला, लिपस्टिक लावली, गालांना लाली लावली, नेल पॉलिश लावलं आणि टिकली लावली. आणि सगळ्यात शेवटी त्यांनी केस विंचरून मोठ्या गुलाबाचं फूल असलेला चाप केसात घातला आणि आपला मेकअप बघून त्या खुश झाल्या. त्यांना खूप आनंद झाला. पण हे मेकअपचं साहित्य कसलं आहे, काय आहे, कुठं लावायचं हे एवढं त्यांना माहिती नव्हतं. पण तरी पण त्यांनी साळूबाईंनी योग्य ठिकाणी जे जे वस्तू होत्या त्या योग्य ठिकाणी चेहऱ्याला लावल्या. पण त्याचं असं झालं, डोळ्यांच्या भुवयांना मस्कारा लावताना त्या मस्काऱ्यातलं अगदी मोहरी एवढं दोन थेंब त्यांच्या डोळ्यात पडले. ते थेंब पडल्यावर त्यांचे डोळे लागले चणचणायला. मग त्यांनी डोळे चणचणायला लागल्यावर त्यांनी डोळे चोळले साळूबाईंनी. चोळल्यावर जास्त चणचणायला लागले. मग त्या रडायला लागल्या, जोरात रडायला लागल्या आणि डोळे चोळत चोळत साळूबाई का नाही बाथरूममध्ये धावल्या. त्यांनी बाथरूमातला नळ सोडून तोंडावर पाणी मारून घेतले. पण काय, पाणी मारल्यावर जास्त चणचणायला लागलं आणि कपाळापासून ओटाच्या लिपस्टिकपर्यंत सगळा मेकअप चेहऱ्यावर एक झाला. त्यांना डोळे पण उघडा येईनात. मग तसेच त्या तसाच चेहरा घेऊन मेक डोळ्यावर दोन्ही हात ठेवून डोळे चोळत रडत रडत बाहेर आल्या. तेवढ्या शिवमदादा मनात काय म्हणाला, साळू इथे नाही, कुठं गेली? तेवढ्यात थोड्या वेळाने तिच्या रडण्याचा आवाज आला. म्हणून तो पळत पळत ज्या रडण्याचा आवाज ज्या दिशेने येत होता तिकडे गेला. बघतोय तर साळूबाईच्या मेकअपचा सगळा साळूबाईचा मेकअप सगळा अगदी एखाद्या रंगीबेरंगी प्रा प्राण्यासारखा झाला होता. तो ओरडला. तेवढ्यात आई आली बाजारातून. तो ओरडला, अगं आई आई, चित्र विचित्र रंगीत प्राणी आलाय आपल्यात, चित्र विचित्र रंगीत प्राणी आलाय आपल्यात. आई म्हणाले, अरे काय बोलतोयस, काय झालं? आई येऊन बघत्या तर साळू रडत आली होती. तिचा चेहरा सगळा रंगीबेरंगी झाला होता. आईने ओळखलं. ड्रेसिंग टेबल जवळ जाऊन तिनं मेकअप केलाय. आणि चिंटू म्हणजे शिवम दादा हसायला लागला, जोर जोरात हसायला लागला. तेवढ्यात आजोबा आणि बाबा आले, त्यांनी पण हे बघितलं, ते पण हसायला लागले. मग सगळीच हसायला लागली. आई म्हणाली, साळू रडू नकोस. आईने एक नॅपकिन आणला आणि थांब म्हणली आई, तुझं सगळं तोंड मी हळूहळू पुसून काढते. तुला मी काय सांगितलं होतं, लहान मुलांनी मेकअप करायचा नसतो. तू माझं ऐकलं नाहीस. मी बाजारात गेलेली बघून हा मेकअप केलास, तू चूक केलीस. असं म्हणल्यावर साळू जास्तच रडायला लागली. मग बाबा म्हणाले, साळू इकडं बघ बघू, साळू बघ. साळूने बाबांच्याकडं तोंड केलं. बाबा काय म्हणाले माहितीये, अगं साळू तू एवढा सुंदर मेकअप केलास, पण तुला सांगू का? तरी पण साळूला उत्कंठा वाटली, काय हो बाबा? रडत रडत साळू म्हणाली, काय हो बाबा? अगं साळू, तुझ्या भुवया दिसत नाही, त्या भुवया ऐवजी उंदराच्या शेपट्या दिसतात आणि मेकअप सगळा नाकावर आलाय, तुझे नाक दिसतच नाही, तिथं नाकाऐवजी कावळ्याची चोच दिसत्या आणि तुझे दोन्ही होठ लाल लाल सशाच्या तोंडासारखे दिसतात आणि गाल टम फुगलेल्या फुग्यासारखे दिसतात. असं म्हणून बाबा, आजोबा, चिंटू म्हणजे शिवम, सगळी आई, सगळे खो खो हसायला लागले. पण मेकअपची हौस साळूची भागली होती, त्यामुळे साळूला रडू पण येत होतं, हसू पण येत होतं. मग आई म्हणाली, बाबा, आजोबा, चिंटू दादा सगळेच म्हणा म्हणाले, साळू लहान आहेस तू, मेकअप करायचा नाही, चुकूनही ड्रेसिंग टेबल जवळ जायचं नाही, कळलं का?
मग आई म्हणाली, तुला मी किती वेळा बजावलं होतं, लहान मुलाने मेकअप करायचा नसतं, त्यात केमिकल असतं, तू ऐकत नाहीस. आम्ही कोण घरात नाही बघून चिंटू दादाला म्हणजे शिवम दादाला फसवून तू मेकअप केलास, त्याचे हे परिणाम आहेत, असे म्हणून मग असे म्हणल्यावर मग साळू रडायला लागली. मग सगळी म्हणली, साळू रडू नको, तू आता शहाण्यासारखी वाग, परत मेकअपच्या नादाला लागू नकोस, कळलं? मग साळू म्हणाली, हो आई, होय दादा, हो बाबा, हो आजोबा, मी चुकले, मी आता असा मेकअप कधीही करणार नाही, मी अगदी नॉर्मल म्हणजे साधी वागणार, मी चुकूनही ड्रेसिंग टेबलपाशी जाणार नाही. असं म्हणल्यावर मग सगळ्यांना बरं वाटलं. मग आईने सँडविच केले आणि सगळ्यांनी सँडविच आनंदाने खाल्ले. अशी आमच्या साळूबाईची मेकअपची गंमत झाली. त्यांच्या मेकअपच्या रंगाचा बेरंग झाला.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.